मंडळी, तर या ब्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आहे ना खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनवणार आहे. घरामध्ये थोडासा प्रॉब्लेम चालू होता, त्यामुळे ना व्हिडिओ आम्ही बनवले नव्हते. तर आज आहे ना मी व्हिडिओ स्टार्ट करते आजपासून. तर सर्वात पहिलं म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की मी आहे ना स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा यासाठी विचार करत होते खूप दिवसापासून. तर आता आपण आपले मराठी सण सुरू झालेले आहेत. तर आता Rakshabandhan आणि ganpati म्हणजे हे सण आहेत ना ते जवळ येत आहेत. तर त्यासाठी मी विचार केला की ganpati म्हणजे घरी जे आपल्या ganpati बसतात ना 1.5 फुटाचे, त्यांच्यासाठी आहे ना आपण म्हणजे कंठी परत छोटेसे हार वगैरे ते विकायला मी आणलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते मी. तर सर्वात पहिलं ना आपण ही कंठी आणलेली आहे. ही रुद्राक्षाची कंठी आहे. याची किंमत आहे ना मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार नाही आहे. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की ह्याचे व्हिडिओ आहे ना बाहेर तुमच्या इथे कितीला ही कंठी भेटते हे तुम्ही आहे ना कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आहे ना हा मी हार आणलेला आहे. हार बघा किती सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन आहे ना खूप छान आहे ह्या हाराचं. व्हाईट आणि लाईट पिंक असं ह्याचं हे कॉम्बिनेशन आहे. दिसायला पण खूप सुंदर वाटतोय हा हार. त्यानंतर हा एक हार आणलेला आहे. 3 कलरमध्ये आहे हा आणि खूप छान आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसतोय हा हार. त्यानंतर आहे ना हा हार आहे ना खूप जणांना आवडला, खूप जणांनी हा हार माझ्याकडून विकत घेतला आहे. कारण म्हणजे दिसायला एकदम असं वाटतं की म्हणजे खरोखरची फुलं आहेत आणि असं वाटतं की रिअलमध्ये जी खरी फुलांचा हार असतो ना तसाच आहे. असं वाटतच नाही की हा प्लास्टिकमधला हार आहे आणि दिसायला पण खूप सुंदर वाटतो. त्यानंतर आपल्याकडे गाडीमध्ये किंवा काही जणांच्या घरी एकदम छोटी मूर्ती असतात ना देवाऱ्यामध्ये, त्यासाठी मी हा हार आणलेला होता. एकदम छोटा हार आहे. गाडीमध्ये वगैरे आपण जी मूर्ती वगैरे बसवतो ना त्यासाठी हा हार आहे, एकदम छोटा आहे. त्यानंतर आहे ना ही कंठी आणलेली आहे, ही पण खूप सुंदर आहे कंठी, पण ही छोट्या गणपतींसाठी आहे. 1.5 फुटांचे जे ganpati असतात ना त्यासाठी आणलेली आहे. आणि सगळ्यात जास्त ऑर्डर आहे ना मला ह्या हाराची भेटली आहे, कारण ह्याचं म्हणजे कलर कॉम्बिनेशन परत हार आहे ना एकदम असं दिसायला इतका सुंदर दिसतो ना, तुम्ही रिअलमध्ये बघाल ना इतका छान आहे ना दिसायला. इथे खाली अशी गुलाबांची फुलं वगैरे आहे, खूप सुंदर दिसतो हा हार रिअलमध्ये. आणि तसंच डेकोरेशनच्या सामानामध्ये ना मी हे फुलांची जी ही माळ आहे ना ती माळ विकायला आणलेली आहे. अजून खूप सामान आणणार आहे मी विकायला. ही सुरुवात केली आताशी, त्यामुळे मी थोडं थोडंसं सामान घेतलं आहे विकण्यासाठी. तर खूप सामान आणायचं आहे ganpati डेकोरेशनसाठी. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी राख्यासुद्धा विकायला आणलेल्या आहेत. तर मी राख्या बघून घ्या. तर हे आहेत ना, मी 5 कलरच्या राख्या आणलेल्या आहे वेगवेगळ्या. ह्या प्रत्येकाची डिझाईन आहे ना ही वेगवेगळी आहे. तर तुम्हाला मी आहे ना एक एक करून दाखवते राख्या. तर सगळ्यात पहिलं आहे ना ही येल्लो कलरची राखी आहे. ही आहे ना कासवांची राखी आहे. दिसायला खूप छान आहे ही राखी. आणि तुमच्याकडे ना या राख्यांची प्राईस कितीला आहे, कितीला या राख्या भेटतात ते कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आहे ना ही एक राखी आहे. त्यानंतर ही सुद्धा एक गुलाबी कलरची राखी आहे. त्यानंतर आहे ना ही निळ्या कलरची राखी. ह्याच्यामध्ये ना 2 प्रकार आहेत, एक श्रींची राखी आहे आणि एक ओमची राखी आहे. त्यानंतर आहे ना ही ऑरेंज कलरची राखी आहे. मी छोटासा एक स्टॉल लावणार आहे आमच्या इथे राख्यांचा आणि ganpati येतात ना आपल्या घरी त्यांचं म्हणजे हारांचा वगैरे आणि डेकोरेशनचं सुद्धा थोडंसं सामान ठेवणार आहे. तर तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. तसंही मी जॉबला जाते, पण संध्याकाळी घरी आल्यानंतर तसंही म्हणजे एवढं काही काम नसतं, तर विचार केला की थोडंसं आपण स्वतःचं पण काहीतरी चालू करू. जर ह्याच्यामध्ये मला प्रॉफिट झालाच तर मग मी नंतर विचार करेन अजून थोडंसं काहीतरी पुढे चालू करायचं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.